आमच्या नपा शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी सन्माननीय मनीषजी गुजराती रावसाहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं.
यशासाठी योग्य प्रयोजन असावं लागतं. जाणून घेऊया आजच्या कार्यक्रमाच्या प्रयोजन प्रयोजनाची पार्श्वभूमी आणि.
अध्यक्ष मान्य श्री शेषरावजी चौधरी साहेब, प्रशासक तथा मुख्याधिकारी, मनमाड नगरपालिका, सौ वैभवी मॅडम, या प्रभागाचे सन्माननीय नगरसेवक व शाळेचे पालक सदस्य श्री कैलासभाऊ पाटील, श्री गालिबभाई शेख, तसेच उपस्थित सर्व पालक, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके मुख्याधिकारी माननीय श्री शेषरावजी चौधरी साहेब यांच्याकडे साधारण एक महिन्यापूर्वी मी आणि तरटे सर आम्ही दोघं जण नपा शाळांतील विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यासाठी त्यांची भेट घेतली. शिक्षण मंडळाला मान्य केली, त्यामुळे आजचा हा कार्यक्रम होऊ शकला आहे. त्याबद्दल साहेबांचे मी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना प्रोत्साहन मिळावे, त्यांची स्टेज डेअरिंग वाढावी या उद्देशाने असे कार्यक्रम सातत्याने करण्याचा आमचा प्रयत्न असतो. माझ्या मते दोन हजार एकोणा एक दोन हजार एकोणावीस वीसमध्ये एक कार्यक्रम आपण केला होता, त्यानंतर चार वर्षाचा गॅप झालेला आहे. त्याच्यामुळे हा कार्यक्रम जो आहे हा चौधरी साहेबांच्या प्रोत्साहनामुळेच होऊ शकलेला आहे, हे मुद्दा म्हणून नमूद करतोय. आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट माननीय आमदार श्री सुहासअण्णा कांदे साहेब यांच्या पुढाकाराने व त्यांच्या शिक्षणाप्रती असलेल्या तळमळीने आपल्या नपाच्या शाळांचे रुपडे न भविष्य न न भूतो न भविष्यती असे चमकायला लागले आहे. माननीय आमदार साहेब यांच्या सुविद्य पत्नी सौ अंजुमताई यांचे सर्व शाळांकडे सातत्याने असलेले लक्ष व त्या माध्यमातून शैक्षणिक साहित्याचे वाटप करून विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी आवड निर्माण करण्याचा प्रयत्न अंजुमताई सतत करत असतात. मनमाड शहरात मराठी माध्यमाच्या बारा व उर्दू माध्यमाच्या तीन अशा एकूण पंधरा शाळांमधून बाराशेच्या वर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. बऱ्याच शाळांमध्ये संगणक सुविधा उपलब्ध असून विद्यार्थी त्याचा लाभ घेत आहेत. नपाच्या माध्यमातून शाळा क्रमांक सात, तेरा व सोळा या शाळा एच डी एफ सीच्या C R C C S R फंडातून डिजि digital शाळा करण्याचा प्रस्ताव आपण जिल्हा जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांच्याकडे पाठवला होता व त्याला मंजुरी मिळाली आहे. त्याचे काम लवकरच सुरू होणार आहे. नप शाळा क्रमांक सात ही सध्याची आता जी का जिथे कार्यक्रम चालू आहे या शाळेमध्ये मागील वर्षी मनमाड नगर परिषदेच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समिती नाशिक अंतर्गत नऊ लाख नव्याण्णव हजाराचा खगोलशास्त्रीय व इतर आवश्यक संगणकीकृत प्रयोगशाळा तयार करण्यात आलेल्या आहे आणि विद्यार्थी त्याचा लाभ घेत आहे. पी एम नगरपालिका पी एम श्री म्हणजे primary Prime Minister School for Rising India योजनेअंतर्गत योजनेअंतर्गत आपल्या शिवाजीनगर येथील नगर परिषद शाळा क्रमांक दहा ची यापूर्वीच निवड झाली असून ही शाळा सर्व सोयींनी सोयी सोयीसुविधांनी युक्त होत आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून सर्व शाळांना सी सी टी व्ही बसविण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी मान्य श्री शेषरावजी चौधरी साहेब यांचे सर्व शाळांकडे विशेष लक्ष आहे. चौधरी साहेब आल्यापासून सलग तिसऱ्या वर्षी आपल्या विद्यार्थ्यांना सव्वीस जानेवारी व पंधरा ऑगस्ट या दिवशी नगरपालिकेकडून खाऊचे वाटप केले जात आहे. शासनाकडून आमच्या सर्व विद्यार्थ्यांना दरवर्षी मोफ दोन मोफत गणवेश, बुट बुट मोजे तसेच मोफत पाठ्यपुस्तके दिले जातात. शालेय पोषण आहार अंतर्गत मध्यान्ह भोजन नियमितपणे दिले जात आहे. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यासाठी सर्व शिक्षक प्रयत्न करीत आहेत. नाविन्यपूर्ण उपक्रमातून विद्यार्थ्यांचा विकास करण्याचे शिक्षणात शिक्षकांचे प्रयत्न सतत सुरू आहेत. आता नप शाळा क्रमांक अकरा दुधलवाडी या शाळेला पी एम श्रीच्या धर्तीवरच सी एम श्री या शाळेसाठी तिची निवड झालेली आहे. भविष्यात असे सहकार्य सर्व मान्यवरांकडून मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो व थांबतो.
सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र, अस्सलाम वालेकुम. आज सांस्कृतिक महोत्सव या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष नगर परिषदेचे सी ओ साहेब चौधरी साहेब, त्यांचे होम मिनिस्टर आमचे नगरसेवक छोटूभाऊ पाटील, त्याचप्रमाणे उप मुखसेनेचे कार्यकर्ते आणि इथे शाळेला वेळोवेळी शाळेवर लक्ष ठेवणारे आणि मदत करणारे, एका हातावर येणारे आमच्या लालाभाऊ नागरे, दिनेश भाऊ घुगे, त्याप्रमाणे ससाने काका व इतर सन्मान्य व्यासपीठ. हा जो कार्यक्रम आहे याच्यासाठी आता मनीष मनीष साहेबांनी जे सांगितलं आणि या सूत्रसंचालनाबरोबर आपण ऐकतोय, तर या सर्व कार्यक्रमाविषयी काय बोलायचे असेल तर सर्वप्रथम सीओ साहेबांचं कौतुक करायला पाहिजे, तर त्यांनी त्यांची कल्पनेतून हे कार्यक्रम इथं लावला आहे.
टाळ्या वाजवा सर्वांनी जोरात आपल्या सीओ साहेबांसाठी.
कारण असं असतं का एखाद्या काचेचा तुकडा जरी असला, काच जरी असली आणि त्याला कोरी काम करणारा एखादा जवरी जर असला आणि त्यांनी त्याला जर कोरलं तर तो चांगल्या पद्धतीने काहीतरी डिझाईन त्याची तयार होते आणि ते देश पातळीवर चमकू शकतो, नाव होऊ शकतं, अशी त्याची प्रतिमा बनते. पण एखादा हिरा जरी असला आणि त्याला कोरणारा, कोरी काम करणारा कोणी नसला तो आपल्या खाली खजाने तो पडत राहतो, धूळ खात राहतो, त्याला कोणी ओळखत नाही, त्याचे अंगकृत त्याचं काय चमक आहे, काय गुण आहे ते कळत नाही. तर त्यासाठी मी चौधरी साहेबांचा विशेष अभिनंदन करतो, कौतुक करतो. वेळ भरपूर झालेला आहे, बोलणारे अजून भरपूर आहेत, ऊन झालेलं आहे, अर्धा दिवस गेलाय. आपल्याला लोक मुलांचे, विद्यार्थ्यांचे सर्व आपल्याला त्यांचे कार्यक्रम बघायचे आहेत. मी त्यांना, मुलांना आणि शिक्षकांना ज्यांनी त्यांनी तयार केलेले सर्वांना एक बेस्ट विशेष म्हणून त्यांना मी चांगल्या अपेक्षा देतो. विद्यार्थ्यांना आपल्या कार्यक्रमामध्ये आपण भाग घेत जा, भाग कार्यक्रममध्ये भाग घेतला, कुठलाही कार्यक्रम असला तर आपल्यामध्ये एक स्पोर्ट स्पीड तयार होते. म्हणजे ज्या समाजात आपण राहतोय त्या समाजाला आपला काहीतरी देणं आहे आणि कोणासाठी कोणापासून आपल्याला काय मिळतं त्यापेक्षा आपण कोणाला काय देतोय ही मानव वृत्ती आपल्याला तयार होते. तर सर्वांना मी या कार्यक्रमाची शुभेच्छा देतो आणि आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद गालिबभाई. तरटे सर आजच्या आपल्या कार्यक्रमाचे परीक्षक सन्माननीय देव सर यांचं स्वागत करतील. त्याचप्रमाणे अनावधानाने
जसं या आधी सांगितलं की मॅडम मार्क देणार, त्याचबरोबर हे सर पण तुम्हाला मार्क देणार आहे. मॅडमच्या वेळेला ज्यांनी कमी टाळ्या वाजवल्या, आता सरांसाठी परत एकदा टाळ्या वाजवा बरं. Very good.
सन्माननीय नानासाहेबजी गवते साहेब यांचं स्वागत सांस्कृतिक महोत्सवाचे अध्यक्ष श्री विकासजी तरटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर.
या ठिकाणी आपण मला आवर्जून उपस्थित केलं, आमंत्रण दिलं, त्याबद्दल मी सर्व संयोजकांचे आभार मानतो. मला वास्तविक या एक फेब्रुवारीपासून चौदा वर्ष सेवानिवृत्त झालेले, परंतु शिक्षकांनी जो माझ्याशी स्नेह संबंध ठेवला त्याबद्दल मी धन्यवाद देतो.
दोन हजार पंचवीस सोहळा कलागुणांचा समितीमार्फत त्यांचे हार्दिक स्वागत.
हमारे दिलों में सुकून है, क्योंकि आप में बहुत ज्यादा जुनून है, क्योंकि आप में बहुत ज्यादा जुनून है. ये जो हमारे शहर में अमन है, ये जो हमारे शहर में अमन है, इसलिए करे साहब आपको हाथ जोड़ के नमन है, हाथ जोड़ के नमन है. आत्ताच आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपल्या मनमाड मनमाडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय विजयजी करे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी गोखले सरांना अशी विनंती करतो की त्यांनी करे साहेबांचा सत्कार करावा.
ढोलच्या ठेक्यावर टाळ्यांचा आवाज आला पाहिजे.
गोखले सर, करे साहब का सत्कार करते हुए, मैं अपने फन की बुलंदी से काम ले लूंगा, मैं अपने फन की बुलंदी से काम ले लूंगा, मुझे मुकाम ना दो, मैं खुद मुकाम ले लूंगा.
खूप खूप धन्यवाद सर.
आदरणीय विजयजी करे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या सर्व बालगोपालांना आणि आम्हाला मार्गदर्शन बोलताय ना, हा, आदरणीय करे सरांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
जे विद्यार्थी बोलतायत त्यांनी एकदा स्टेजकडे बघा बरं. स्टेजवर बसलेले इतर सर्व मान्यवर आणि आत्ताच माईक समोर उभे असलेले मान्यवर, फरक दिसतो की नाही रे? मग ड्रेसला घाबरायचं की नाही? आवाज कमी करा, आवाज शांत ठेवायचा आणि सरांचं बोलणं शांततेत ऐकायचं.
आज या ठिकाणी मनमाड नगर परिषद आजचा पहिला दिवस आहे. उद्घाटनाच्या या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, या शाळेचे सर्व शाळांचे प्रिन्सिपल्स, त्यांचे शिक्षक, इतर वर्ग, तसेच माझ्यासमोर उपस्थित असलेले विद्यार्थी बालमित्रांनो, आपला हा तीन दिवसाचा जो तुमचा जो कार्यक्रम आहे त्याचा आज पहिला दिवस आहे आणि बऱ्याच वक्त्यांनी आपल्यासमोर आपापली जी मतं मांडलेली आहेत, व्याख्यान केलेले आहे. मी फारसं बोलणार नाही आहे, कधीतरी पुन्हा एखादा प्रसंगावेळी मी बोलेन, कारण बोलत राहिले तर खूप काय एवढा वेळ मुलं मला वाटतं बसणार नाहीत, ते बऱ्याच अंशी थकून गेलेले दिसत आहेत. तर आपल्या सर्वांना या सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. या स्पर्धेचं आयोजन करण्याची संकल्पना ज्यांनी मांडली किंवा आयोजनामध्ये ज्यांनी हिरिरीने भाग घेतला, आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो की या वयातच मुलांमध्ये असलेल्या सुप्त गुणांना त्याला चालना मिळाली किंवा त्यांना संधी मिळाली, ते निश्चितपणे ते आपले कलागुण दाखवतात. प्रत्येकाच्या अंगामध्ये अंतर्भूत असे सर्व गुण असतात, फक्त त्या गुणांना वाव मिळाला तर ते पुढे जाऊन मग या देशामध्ये जे सर्वां जे प्रसिद्ध असलेले सायंटिस्ट आहेत किंवा इंजिनियर्स, डॉक्टर्स, पायलट किंवा मिलिटरीमध्ये मोठ्या पदावर असतील, राजकारणामध्ये मोठ्या पदावर असतील, समाजकारणामध्ये मोठ्या मोठं स्थान मिळवलेलं असेल, हे सर्व जे लोक पुढे आलेले असतात ते त्याच्यात याच्यातही त्यांचं मी प्रतिबिंब बघतोय प्रतिबिंब बघतोय. त्यामुळं आपण सर्वांनी अशा कार्यक्रमाचं आयोजन करून त्यांना त्यांच्या कलागुणांना संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी इथल्या आयोजकांचा मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम पुढे चालू ठेवण्यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.
आणि माणूस जगतो तो आशेच्या किरणावर. त्याचप्रमाणे कुठलाही कार्यक्रम फुलतो हा अध्यक्षीय भाषणावर. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष श्री शेषरावजी चौधरी साहेब यांनी.
बालमित्रांनो, बोर झालात का तुम्ही? फक्त तीनच मिनिटात भाषण संपवणार मी. आणि मी म्हणजे भाषण नाही करणार. तुम्ही जसे ज्या कुटुंबातून आलंय तसंच मी ज्या कुटुंबातून, एका शेतकऱ्याच्या कुटुंबातून ह्या पदावर पोचलो, त्या पदाबद्दल मी कसा पोचलो याची छोटीशी एक गोष्ट सांगणार आणि माझं भाषण संपवणार. आणि त्याच्यामध्ये मी काय आत्मसात केलं, मी काय केलं म्हणून मी इथपर्यंत तुमच्या समोर येऊ शकलो, ते तुम्हाला दोनच मिनिटात सांगणार. सांगू का? आजच्या नप शिक्षण मंडळाच्या आपल्या बाल आपल्या सर्व विद्यार्थी बालमित्रांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण जो कार्यक्रम आयोजन केलेला आहे, सांस्कृतिक नप शिक्षण मंडळ सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस, यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सन्माननीय व्यक्ती, यामध्ये मनमाड शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय विजयजी करे साहेब, या वार्डाचे सन्माननीय नगरसेवक कैलासभाऊ पाटील उर्फ छोटूभाऊ पाटील, गालिबभाई शेख, शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी मनीष भाऊ गुजराती, मनमाड नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी श्री राजेंद्रजी पाटील, या वार्डामध्ये हिरिरीने सहभाग घेऊन काम करणारे समाजसेवक श्री लालाभाऊ नागरे, दिनेशजी घुगे, इथे व्यासपीठावर उपस्थित असलेली माझी धर्मपत्नी तसेच माझ्या विद्यार्थ्यांना देखील ज्यांनी शिकवलं त्या आदरणीय शाखादीपे मॅडम, तसेच उपस्थित येथे असलेले ज्यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम घेतोय ते माझ्या सर्व लाडके बालमित्र तसेच त्यांचे पालकजन आणि शिक्षण मंडळाचा हा अत्यंत कार्यक्रम उत्साहाने पार पाडण्यासाठी उपस्थित असलेले सर्व शिक्षक, उप उपशिक्षक जे सर्व ह्या कार्यक्रमासाठी पार पाडण्यासाठी ज्यांनी हिरिरीने सहभाग घेतला आणि आयोजन सक्सेसफुल होण्यासाठी ज्यांनी योगदान दिलं ते सर्वजण. मित्रांनो, असं म्हटलं जातं की सबसे बडा गुरु आणि गुरु गुरु से बडा गुरु का ज्ञान. ह्या तुम्ही अजून छोटे आहात, ह्या शब्दामध्ये इतका मोठा अर्थ आहे का तुम्ही कळू नाही शकत. तुम्हाला तुम्ही जेव्हा आमच्यासारखे मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला कळेल की हे भानगड काय. आपले गुरु जे असतात ना, आपण त्यांच्यासोबत किती घंटे असतो? सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, बरोबर आहे? तर आपले शिक्षक, आपले आईवडील जरी आपल्याला जन्माला घालत असले तरी देखील आपल्यावरती जे संस्कार आहे ते महत्वाचे, जे आपल्याला ज्ञान जे देतात ते आपले गुरु हे ह्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने शिक्षण दिल्यानंतरच माणूस घडतो. याचा अर्थ असा आहे. उर्दू भाषेत जर सांगायचं झालं तर उस्ताद जो रहता है उसके ज्ञान से ही अपना शागिर्द अच्छा बन पाता है, वरना कुछ नहीं बन सकता. महत्वाचं म्हणजे इथं पालकांसाठी एक एकच मिनिटाची एक सूचना करतो की जे इथं पालक उपस्थित असतील त्यांनी आपल्या पालकाला, आपल्या मुलाला, आपल्या मुलीला एक स्वप्न दाखवायला शिकवा. स्वप्न म्हणजे असं की बाबा आम्ही कष्टातून मोठे झालो, तुमच्या पदरी जास्त कष्ट नको यायला, तुम्ही कष्ट घ्या, परंतु तुमच्या एक उच्च प्रतीचं स्वप्न बघा तुमच्यामधून, जेणेकरून आप, उद्या आपल्या भविष्यामध्ये आपल्या देशासाठी डॉक्टर लोकमान्य टिळकांसारखे चांगले थोर समाजसुधारक, महात्मा गांधी सारखे समाजसुधारक या देशाला मिळू शकतील. असं मोठं स्वप्न आपल्या विद्यार्थ्यांना दाखवणं, आपल्या पालकांना दाखवणं हे पालकांचं कर्तव्य आहे. विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना दिवसभर शिक्षक शिकवतात, परंतु संध्याकाळी आपला मुलगा त्यांनी दिलेला जो गृहपाठ आहे तो आपला मुलगा करतोय की नाही करत. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय, मी एका शेतकऱ्याचा शेती करणारा करणाराचा मुलगा, परंतु माझी आई अंगठे बहादर असताना देखील मी सकाळी दहा वाजून दहा वाजे ठेवत असे. मी जर कधी संध्याकाळी पाच वाजेनंतर किंवा सहा वाजेनंतर उन्हाळ्यासारखा इकडे तिकडे हिंडत बसलो तर ती मला डायरेक्ट फटके देऊन झोडपून काढत असे. आणि मी अभिमानानं सांगतो का माझ्या अशा मातेमुळं, तिच्या धाकापायी म्हणा किंवा तिने दिलेल्या चांगल्या संस्कारांपायी मला वेळोवेळी भेटलेले शिक्षक शिक्षिका त्यांच्या आदर्श ज्ञानामुळे जीवनात मिळणाऱ्या जीवनात घडणाऱ्या घडण्यासाठी जीवनात चांगले आपलं जीवनमान घडण्यासाठी दिलेल्या संस्कारामुळे मी आजपर्यंत इथपर्यंत इथपर्यंत घडलो असं मला अत्यंत आदराने सांगावं असं वाटतं. आणि हे केव्हा घडेल तर विद्यार्थ्यांनी आपले शिक्षक जे काही शिकवतात वर्गामध्ये तर ते आपल्याला सांगत असतात की बाबा तू डॉक्टर होशील, तू इंजिनियर होशील, तू वकील होशील. तर हे छोटे छोटे कलागुण जे असतात आपल्या शिक्षकाला तुम्ही त्यांच्या सान्निध्यात आठ घंटे राहत असतात, त्याच्यामुळे त्यांना वाटतं की आपला हा विद्यार्थी असा बनेल आणि तुम्ही देखील त्यांनी दिलेलं ज्ञान आत्मसात करून तसं होण्यासाठी तुम्ही स्वतःला प्रेरित केलं पाहिजे. तुम्ही तसं का त्याच्यावरती तसा अभ्यास केला पाहिजे. तुम्ही अभ्यास करणं म्हणजे तुमच्या आई वडिलांचे दिवस पालटणार आहे याची तुम्हाला खात्री असली पाहिजे. ही शाळा ज्या बुरकुलवाडी भागामध्ये आहेत त्या बुरकुलवाडी शाळेच्या इथं मी शाळेच्या आवाराच्या शेजारच्या बाजूने मी जेव्हा सुरुवातीला नोकरी लागलो तेव्हा एक मी सुरुवातीला इंजिनियर म्हणून नोकरीला लागलो. इथं एकशे एकवीस घरांचं बांधकाम माझ्या देखरेखीत इथं पूर्ण झालं होतं. आणि मला असं वाटतं बुरकुलवाडीचे किती विद्यार्थी आहेत इथं, हात वरती करा. मित्रांनो, या तुमच्या बुरकुलवाडीच्या आपल्या ज्या घरं आहे इथे जी बांध बांधलेली योजना आहे त्या योजनेसाठी माझ्या अत्यंत उमेदीच्या काळामध्ये मी अत्यंत तन मन धनाने इथे सगळी कामं पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, तुमच्या आईवडिलांना तुम्हाला काहीतरी बस बनवून दाखवलं पाहिजे. त्यांना शासनामार्फत घर मिळालं, परंतु आता तुम्ही शासनाच्या जास्त भरोशावर न बसता तुम्ही आता तुम्ही स्वतःचं करिअर, तुमचं स्वतःचं तुम्ही भविष्य तुम्ही त्यांना घडवलं पाहिजे आणि त्यांची देखील मान ही अभिमानाने ताट झाली पाहिजे. आपल्या मनमाड शहरातल्या लोकांना तुमचा सगळ्यांचा अभिमान वाटला पाहिजे. असं तुम्ही आपल्या देशात तुम्ही आपलं नाव करा, असं शिक्षण घ्या, असे संस्कार घ्या, असं मी तुम्हाला आग्रहाने सांगेन. एकच थोडीशी खंत वाटली की आपल्या शिक्षण मंडळाची पटसंख्या मला वाटतं सर्व शाळांची मिळून बाराशे आहेत, परंतु आजची उपस्थिती साधारण फक्त तीनशे विद्यार्थीच दिसत आहे. तर असा जो सांस्कृतिक जो कार्यक्रम आहे ह्या कार्यक्रमांना शंभर टक्के उपस्थिती जर लागली तर सर्व विद्यार्थी मित्रांना आपल्या कलागुण कलागुणांना वाव दाखवता येईल, त्यांना देखील प्रोत्साहन प्रेरणा मिळेल. अनुपस्थित विद्यार्थ्यांना देखील तुम्ही इथे येण्यासाठी प्रेरित करा असा मी आग्रह धरेल. आणि सोबत आपल्या आईवडिलांनी देखील इथं आलं पाहिजे. पालकांनी इथं आलं तर आपला विद्यार्थी साधारणपणे काय करतोय त्याची सध्याची अपडेट काय ही सगळ्यांना मिळू शकेल.
सदर कार्यक्रमासाठी ज्यांनी या कार्यक्रमाला कुठलाही निधी पडी कमी पडू देऊ नका, तसेच शिक्षण मंडळाच्या विविध शाळांसाठी भरघोस निधी देणारे या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय सुहासअण्णा कांदे यांनी सदर कार्यक्रम अत्यंत चांगला झाला पाहिजे अशी भावना व्यक्त केली. त्याचप्रमाणे त्यांच्या अर्धांगिनी माननीय अर्जुनताई कांदे यांनी देखील ह्या कार्यक्रम ह्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी आपल्याकडनं प्रेरणा घेऊन नांदगावच्या शिक्षण मंडळामार्फत देखील असा काही कार्यक्रम घेता येईल का असा आग्रह धरला. तसेच फरहानदादा खान यांनी देखील ह्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. त्या कार्यक्रमाला येऊ शकले असते परंतु काही कारणास्तव अनुपस्थित राहिले. तर अशा ह्या कार्यक्रमाला आपल्या सर्व लोकांच्या सर्व आदरणीय व्यक्तींच्या शुभेच्छा आहेत. मी फक्त शेवटचं जाताना एवढंच सांगेल की तुम्ही तुमच्या कलागुण, तुमच्या सगळं तुम्ही जे काही ज्ञान घेतलेलं आहे तुम्ही स्टेजवर चांगलं परफॉर्म करा आणि शिक्षकांकडून चांगलं नॉलेज घेऊन, चांगली शिक्षा घेऊन, चांगलं ज्ञान घेऊन जगातील मोठे नामवंत व्यक्ती व्हाल अशी मला खात्री आहे. तुम्हाला असं वाटत असेल की बुवा आपण शिक्षण मंडळाच्या शाळेमध्ये शिकतोय आणि आता मगाशी मॅडमने जे सांगितलं आपली शाळाच ग्रेट आहे, आपली शाळा, आपले शिक्षक हेच ग्रेट आहेत, यांच्यावरती आपण विश्वास ठेवून आपण का शिक्षण घेतलं पाहिजे, एवढंच मी तुम्हाला सांगेल. आणि या तीन दिवसाच्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द इथे संपवतो. जय हिंद, जय भारत.
खूप खूप धन्यवाद सर. सरांसाठी जोरदार टाळ्या. एकदा जोरात टाळ्यांचा पाऊस पडला तरी अडचण नाही, काही ओलं होणार नाही. जोरात टाळ्या वाजवा सरांनी. मला माहित आहे तुम्हा सर्वांना भूक लागलेली आहे आणि त्याचबरोबर कार्यक्रमाची आतुरताही वाढली.